आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. उद्योगधंद्यामध्ये वाढ होऊन राष्ट्राच्या विकासात हातभार लागतो. हरिभक्तपरायण गुरुवर्य भास्कर गिरी महाराज. गंगापूरमध्ये माऊली फायर्स मोहळचे भव्य उद्घाटन. हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांचा उपस्थितांना आशीर्वाद. आनंदाचा सण दिवाळी सर्व समाजाने एकत्र साजरा केल्यास आनंद द्विगुणित होतो, तसेच उद्योगधंद्यात वाढ होऊन राष्ट्राच्या विकासात हातभार लागतो, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी केलं आहे. गंगापूर शहरातील माऊली फायर्स या भव्य मोहळचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या मोहळचं आयोजन मुंदडा परिवारातर्फे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रामेश्वरजी मुंदडा, द्वारकादास मुंदडा, सचिन मुंदडा, अमित मुंदडा, सुमित मुंदडा, महेश मुंदडा यांनी गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांचं पूजन करून स्वागत केले. त्यानंतर महाराजांनी मोहळची पाहणी करून उपस्थितांना आशीर्वाद दिला. आपल्या आशीर्वचनात महाराज म्हणाले की जीवनात सर्वप्रथम आईवडिलांचा, त्यानंतर गुरुजन व संतांचा आशीर्वाद घेणं आवश्यक आहे. त्यांच्याच आशीर्वादानं संस्कार आणि परंपरा टिकून राहतात. योग्य जिद्दीनं व चिकाटीनं काम केल्यास यश नक्की मिळते. आपल्या कमाईतून गोरगरिबांना मदत केली तर त्यातूनच खरी समृद्धी निर्माण होते. याप्रसंगी पंचगंगा शुगरचे शिंदे, वैजापूर मर्चंट बँकेचे चेअरमन बाळूशेठ संचेती, विशाल संचेती, ईश्वर सेठ बाकलीवाल, उद्योजक रामकिसनजी धूत आदी मान्यवर उपस्थित होते.
लागलेले आहे आणि पूर्वजांचे आपण सगळे संस्कार घेतलेले आहे. आपल्या देवदेव कमी व्हायला नको, प्रपंचावरचे लक्ष कमी व्हायला नको आणि समाजाकडचं सगळं तेही दुर्लक्ष व्हायला नको. आपल्याला देवाने दोन पैसे दिले ते गोरगरिबाचे आसू पुसायलाच दिलेले आहेत, केवळ आपल्याकरताच दिलं असं आपण समजायचं नाही. आणि गोरगरिबांनी असं समजायचं की आमचे आसू पुसले म्हणजे सदैव पुसतच राहावे. प्रसंगानुसार केले पण तुम्हाला सुद्धा आसरू येणार नाही असं काम केलं पाहिजे. मग सगळ्यांनी सगळे जाणीव ठेवून काम करणं हाच आपल्याला दिवाळीचा सण शिकवत असते. तर आज या निमित्ताने इथं येऊन आपल्या सर्वांची भेट झाली. आपल्या अंतःकरणात हे उद्योगाचं जे जाळं पसरलेलं आहे सगळ्यांच्या, तर असंच वाढत राहावं ही महालक्ष्मी मातेच्या चरणी आम्ही विनम्र प्रार्थना करतो आणि सर्व देवा देवाकडे आणि सर्व संताकडे आम्ही विनम्र प्रार्थना करून शब्दास विराम देतो.